तर बघा, आपल्याला उपवास असतो, खिचडी पचत नाही आणि शक्यतो बऱ्याच लोकांना खिचडीचा प्रॉब्लेम असतो. साबुदाणा हा प्रकार बऱ्याच लोकांना चालत नाही. तर त्यासाठी आपण आज उपवासाचं उपवासासाठी घेऊन आलोय मस्त असा बटाटा करणार आहे आपण, एकदम सुका बटाटा आणि झणझणीत असा बनवणार आहोत आपण. तर नमस्कार मंडळी, Aruna's Recipes या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज बनवायचा आहे झणझणीत उपवासाचा बटाटा आणि एकदम पाच मिनिटात होणारी रेसिपी. पटकन तुम्ही अगदी घाईच्या कामात असाल तरी पण तुम्ही लगेच बनवून लगेच पटकन खाऊन जाऊ शकता. एवढ्या पटकन आपला बटाटा बनवून तयार होणार. चला तर आपण सुरुवात करूया आपला बटाटा बनवायला. तर इथे बघा, आपण स्वच्छ बटाटे धुवून कुकरला लावून आपल्याला दोनच शिट्ट्या करायच्या, कारण तीन शिट्ट्यामध्ये खूप बटाटा शिजतो. मग आपल्याला छान असा उपवासाचा बटाटा करते आणि पाणी पण थोडंच घालायचं कुकरमध्ये. तरी ते आपण बघा, मी पाणी बटाट्याच्या खाली घातले, बटाट्याच्या वरती नाही येऊन दिलं. तर आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आता कुकरमध्ये बटाट्याच्या. तर इथे बघा, आपण बटाटा उकडून दोनच शिट्ट्या करून घेतल्यात आणि मोठे मोठे काप केलेत बघा मी, कारण आपण जेव्हा बटाटा उकडलेला गरम करतो ना तेव्हा तो एकदम असा बारीक काप केले ना तर असा म्हणजे पूर्ण ग्रेव्ही टाईप होतो असा तो. तर मी इथे शेंगदाणे खरपूस अशी भाजून घेतलेत आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार टाका, कारण ह्या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी थोड्या कमी घेतल्यात. तर आपण हे मिक्सरमधून थोडंसं मोठं वाटून घ्यायचं, खूप अगदी बारीक करायचं नाहीये. तर बघा, आपण हे मिक्सरमधून काढून घेऊयात. तर इथे बघा, आपण जाडसर असे शेंगदाणे आणि मिरची वाटून घेतलेले आहे. अगदी मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे वाटून घेतलेले आहे. आणि आता आपण कढईत टाकूया तेल. मी शेंगदाण्याचं तेल वापरते. तेल कडक झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकूयात हे केलेलं वाटण. बघा, मी शेंगदाणे पण खरपूस भाजून घेतले होते आणि मस्त असा आपला बटाटा होणार आहे. आता आपल्याला त्यात घालायचंय मीठ. आपण इथं उपवासासाठी सेंधव मीठ वापरतोय. सेंधव मीठ वापरायचे, ज्या प्रमाणात बटाटा आहे चवीनुसार मीठ घाला. इथे मस्त असं आपले शेंगदाणे ते परतलेत, त्यात आपण बटाटा टाकूयात आता. आणि बटाटा जास्त म्हणजे शक्यतो मंद गॅसवरच परतायचा आहे आपल्याला. हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे, कारण आपण बटाटा उकडलेला आहे त्यामुळे हलक्या हाताने, खूप असं फास्ट करायला गेलं ना तर बटाटा असा बारीक होईल. एकदम हलक्या हाताने परतायचा आहे बघा.
तुम्ही इथे काय काय भागात बघा उपवासाचे पदार्थ असतात त्याला जिरे घालतात. तुम्ही याला जिरं टाकलं, तुमच्याकडे चालत असेल उपवासाला जिरं, जिरं टाकलं तरी चालेल, छानच होतो बटाटा. आमच्याकडे जिरं खात नाही म्हणून मी त्याला जिरं टाक-, मस्त दिसतोय ना बटाटा बघा. तर इथे आपला उपवासाचा झणझणीत असा बटाटा रेडी झालेला आहे. तर ही रेसिपी आपण तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि कसा झालाय बटाटा बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. अजिबात कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला समजेल की मी कसा केलाय बटाटा. धन्यवाद.